नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फक्त एक वाटी हरभरा डाळीपासून, म्हणजेच आपण त्याला चणा डाळ म्हणतो, ह्या डाळीपासून आपण मस्त कुरकुरीत असा आपण एक नाश्ता करणार आहोत आणि तो नाश्ता अगदी मस्त आणि कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपण एक मेन इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. चला तर असा भन्नाट अशी रेसिपी कशी बनवायची ते आज या चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. बघा, फुल्ल एक वाटी घेतलेली आहे. ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर आपण ही डाळ थोडं पाणी घालून आपण छान धुवून घ्यायची. म्हणजे ही डाळ आपण भिजायला घालणार आहोत, त्याच्या अगोदर थोडं थोडं पाणी घालून आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडंसं पाणी, एक थोड्या अंतरावरती पाणी ठेवून आपण हे याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि भिजायला ठेवायचं. बघा, ॲटलिस्ट इथं मी एक 4 तास ही आपण इथं ही डाळ भिजवून घेतलेली आहे. छान अशी भिजली गेलेली आहे, अगदी मस्त भिजलेली आहे. आता काय करायचं, ही डाळ थोडी थोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना अगदीच एकदम जास्त मोठा मिक्सर करून बारीक करायचं नाही, थोडंसं घबरं ठेवायचं आहे आपल्याला इथं. बघा, एखादी दुसरी डाळ राहिली तरी पण चालू शकतं, कारण एक एक डाळी तोंडात खूप कुरकुरीत आणि खूप खुसखुशीत लागतात, त्यामुळे एखादी दुसरी डाळ राहिली तरी हरकत नाही. चला तर अशा पद्धतीनं आपण थोडं थोडं डाळ त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण मस्त असं ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, इथं एकच टीप मेन आहे, ती म्हणजे यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. अशी फक्त डाळ आपण फक्त बारीक करून घेणार आहोत, त्यात पाणी ॲड करायचं नाही. बघ, 2 चमचे आपण इथं बेसन पीठ टाकणार आहोत. त्या व्यतिरिक्त तुम्ही इथं तांदळाचं पीठ पण वापरू शकता. मी इथं तांदळाचं पीठ माझ्याकडं अवेलेबल नव्हतं, त्यामुळं मी तांदळाचं पीठ टाकलं नाही, बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथं मी 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, ते कांदे पण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर मी थोडंसं 1 चमचा जिरे टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा इथं आपण ओवा टाकायचा आहे. आता त्यानंतर मी इथं लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे, तुम्ही इथं हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं जिन्नस आपण काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये ॲड करणार आहे ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये टाकायची, कारण या दिवसामध्ये स्वस्तात मस्त अशी कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असते, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये कोथिंबीर घालायची, कारण कोथिंबीरनं एक खमंगपणा येणार आहे आणि अतिशय सुंदर अशी टेस्ट देखील याला येणार आहे. चला तर आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. आता बघू शकता इथं मी पाणी वापरलेलं नाही, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जर पाण्याचा वापर केला तर तेलामध्ये सगळं हे पीठ विस्कटतं आणि सोडा वगैरे काहीही वापरायचं नाही. बघा आता हे सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. मी जेव्हा डाळ बारीक करत होते त्यामध्ये पाणी ॲड केलं नव्हतं, मी अशीच डाळ फक्त बारीक करून घेतलेली आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता आणि अगदी गोल गोल असे आपण ह्याच्या जे भजीसारखं जसं आपण भजी बनवतो तेच सेम प्रोसिजर आपण इथं करायची आहे आणि तसंच आपण तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. अगदी छोटे छोटे करायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे लगेचच व्यवस्थित असे सोडले जातात. बघा थोडं थोडं आपण याला सारखं जसं भजी आपण एकसारखं हलवतो तसं सारखं सारखं हलवायचं नाही, कारण हे जे मिश्रण आहे ते थोडंसं काय आहे घबरा आहे, त्यामुळं आपण लगेचच उलटपालट करत बसायचं नाही. थोड्या थोड्या वेळानंतर आपण एक एक करून इथं हे जे आपण कुरकुरे बनवलेले आहोत मस्त ते उलटपालट करायचे आणि मस्त कुरकुरीत असे हे तळून घ्यायचे. बघा त्याचा कलर देखील तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आलेला आहे आणि अतिशय भन्नाट ह्याची चव तर लागते. जे आपण बेसन पिठापासून जे भजी बनवतो त्याच्यापेक्षा पण अतिशय सुंदर असे ह्याची टेस्ट लागते, तुम्ही पाहू शकता. चला तर ह्या असे करून आपण हे सगळे इथं आपले हे कुरकुरे मस्त असे तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता आणि अतिशय भन्नाट असा कलर देखील आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता कुरकुरीत अगदी कुरकुरीत होतात. थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये ॲड करायचं म्हणजे कुरकुरीतपणा मस्त असा येतो. चला तर अशा पद्धतीनं आपण सगळे इथं हे कुरकुरे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटे टाकायचे, जास्त मोठे टाकायचे नाही, जसं आपण भजी बनवतो तसं टाकायचं नाही. बारीक बारीक अगदी थोडे थोडे अगदी छोट्या छोट्या साईजचे आपण इथं कुरकुरे तयार करून टाकायचे आहेत. बघा अशा मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला मस्त असे कुरकुरे तळून दाखवलेले आहेत. बघा तुम्ही बघू शकता, पाहू शकता आणि आवाज देखील त्याचा ऐकू शकता किती कुरकुरीत असे हे आपले हे भजी बनून तयार झालेले आहेत. बघा तुम्हाला एक मी फोडून दाखवते, अजिबात तेल ओढत नाही. इथं बिना सोड्याचा देखील आपण इथं मस्त असे हे हरभरा डाळीपासून असे हे कुरकुरे मस्त बनवून खाऊ शकतो. हे तुम्ही सॉस बरोबर सर्व करू शकता, अतिशय सुंदर लागतात आणि त्याची टेस्ट तर अतिशय भन्नाट होते. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.